एकवीस एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा दिवस. महाराष्ट्रात सगळं रान पेटलेलं असताना विधानसभेत मात्र एका ऐतिहासिक विषयावर चर्चा सुरू होती. ती चर्चा सुरू होती अशा विधेयकावर ज्यासाठी सगळा मराठवाडा पेटला होता. हे विधेयक यासाठी महत्त्वाचं होतं की फक्त मराठवाडा नाही तर संपूर्ण देशातल्या शोषित बहुजन समाजाची एकत्रित भावना होती की औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दिलं जावं. या विधेयकावर चर्चा सुरू असताना सभागृहात अत्यंत शांतता होती, कारण त्या सभागृहात एक आवाज घुमत होता आणि एका जिगरबाज संघर्ष योद्धाचा आवाज सभागृहातले सगळेच लोक कान देऊन ऐकत होते. अर्थात तो आवाज होता गोपीनाथराव मुंडे यांचा. आता त्या भाषणात गोपीनाथराव मुंडे नेमकं काय म्हणाले? एकूण नामांतराच्या चळवळीत जे भल्या भल्यांना जमलं नाही ते मुंडेंनी करून दाखवलं असंही अनेक कार्यकर्ते म्हणतात. त्यामुळे नेमकं त्यांचं योगदान काय होतं आणि मुंडे साहेब व नामांतर चळवळ यातलं नेमकं कनेक्शन काय, यावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. चौदा जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हा नामांतर दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. पण या दिवसाचा सोहळा होण्यापाठीमागे अनेक वर्षांचा संघर्ष आहे. मागास समाजासाठी शिक्षण हे प्रगतीपथावर जाण्याचा राजमार्ग आहे आणि त्यासाठी सर्वसामान्य समाज घटकातल्या माणसाला शिक्षणाची संधी मिळावी याच विचारातून एकोणावीसशे पन्नास ला तत्कालीन औरंगाबाद आणि सध्याचं छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. मिलिंद महाविद्यालयाच्या पायाभरणीच्या वेळी गोविंदभाई श्रॉफ आणि माणिकचंद पहाडिया यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ बाबासाहेबांच्या भेटीला आलं होतं. शिष्टमंडळाने आपण हे महाविद्यालय सुरू करत आहात, पण या ठिकाणी ते चालेल का असा प्रश्न केला. त्यावेळी बाबासाहेब म्हणाले होते की फक्त एक महाविद्यालय उभारून चालणार नाही, तर इथे एक विद्यापीठही उभारलं जावं अशी माझी तीव्र इच्छा आहे. पुढे चालून बाबासाहेबांच्या प्रयत्नांचं फलित म्हणून एकोणावीसशे अठ्ठावन्न ला मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली. पण या विद्यापीठाला नाव काय द्यावं हा प्रश्न सगळ्यांसमोरच होता. तेव्हा एक समिती गठीत करण्यात आली. त्यानुसार मराठवाडा, औरंगाबाद, पैठण, प्रतिष्ठान, दौलताबाद, देवगिरी, अजिंठा, शालिवाहन, सातवाहन अशा स्थळांची नावं चर्चेत घेतली. यामध्ये दोन व्यक्तींचीही नावं होती. त्या दोन व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कोल्हापूरला विद्यापीठ होतं, म्हणजेच शिवाजी महाराजांचे विद्यापीठीय स्मारक झाले होते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने विद्यापीठ स्मारक नाही म्हणून औरंगाबाद विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्याचा विधिमंडळाच्या सभागृहात एकमताने ठराव संमत करण्यात आला.
सत्तावीस जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर ला ठराव संमत देखील करण्यात आला. पण या विद्यापीठाच्या नामांतराला विरोध झाला आणि त्या विरोधातूनच सुरू झाली नामांतराच्या लढाईची कहाणी. आंबेडकरांवर प्रेम, श्रद्धा असणारे अनेक तरुण यामध्ये लढले. अनेकांची नावे आजही आदराने घेतली जातात. त्यांच्या बलिदानापुढे अनेक जण नतमस्तक होतात. गौतम वाघमारे असतील, पोचीराम कांबळे असतील, ते अनेक नावं सांगता येतील. पण विशिष्ट समुदायाचे नसूनही हा लढा लढण्याचं धाडस दाखवून एक वेगळा आदर्श सेट केला तो गोपीनाथरावांनी. नामांतराच्या चळवळीशी मुंडे साहेबांची नाळ अनेक वर्षांपासून जोडली गेली होती. खरं बघायला गेलं तर आपल्या विद्यार्थी दशेतच नामांतर चळवळीशी त्यांचा संबंध आला. तसंच नामांतराचा विषय एकोणावीसशे ऐंशीच्या दरम्यान मोठा पेटलेला होता आणि तेव्हा प्राध्यापक जोगेंद्र कवाडे बाबा आढाव यांच्या नेतृत्वात लॉंग मार्च करण्यात आला. तेव्हा राजकीय मतभेद बाजूला ठेवून गोपीनाथराव मुंडे सहभागी झाले. मुंडे साहेबांना एकोणावीसशे एकोणऐंशी ला नाशिक येथे नामांतर चळवळीत अटक देखील करण्यात आली होती असं अनेकदा बोलल्या जातं. त्यानंतर एकोणावीसशे त्र्याऐंशी ला दलित पॅन्थरने नामांतर चळवळीसाठी सत्याग्रहाचा आवाज दिला. तेव्हाही गोपीनाथराव मुंडे साहेबांनी त्याला पाठिंबा दिला होता. भाजपचे मराठवाड्यातील ते एकमेव आमदार होते ज्यांनी हा पाठिंबा दिला होता. त्याच्यानंतर नामांतरासाठी जेल भरो आंदोलनात आठवले यांच्यासोबत मुंडे साहेब आघाडीवर होते असं बोलल्या जातं. म्हणजे याविषयी रामदास आठवले स्वतः सांगतात की मुंडे साहेब केवळ विचारांच्या पातळीवर पक्षात वावरले नाहीत, तर सर्वसामान्य बहुजन आणि दलित समूहाच्या भावभावनांची नाळ जुळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. नामांतरासाठी आम्ही जो संघर्ष केला त्यात मुंडे साहेब सर्व शक्तीने सहभागी झाले आणि येरवाडा कारागृहातून चौदा दिवस तुरुंगवास भोगला. पुढे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुणे विद्यापीठाला देण्यात यावं अशीही काही लोकांनी भूमिका घेतल्यावर मुंडे साहेब म्हणाले की शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या मराठवाड्यात बाबासाहेबांनी मिलिंद महाविद्यालय सुरू केलं, त्यामुळे शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. बाबासाहेबांनी त्यावेळी सांगितलं होतं की नागपूर, मुंबई या ठिकाणी आपण महाविद्यालय काढतो, पण मराठवाडा मागासलेला विभाग आहे, मागासलेल्या लोकांना शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे म्हणून महाविद्यालय सुरू केलंय असा संदर्भ देऊन बाबासाहेबांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात यावं अशी कणखर भूमिका त्यांनी व्यक्त केली. एकवीस एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याण्णवच्या विधिमंडळाच्या भाषणातही ते म्हणाले होते की भारतीय राज्यघटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरवपूर्ण उल्लेख केलेला आहे. बाबासाहेबांनी संपूर्ण आयुष्य शोषित, दलित आणि वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष केला. समाजातील भेदभाव, अस्पृश्यता या विरोधात आवाज उठवला. सामाजिक आर्थिक विषमता दूर करण्यासाठी प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर या शोषित समाजाला न्याय मिळाला नसता.
मराठवाड्यासारखा मागासलेला भाग शैक्षणिकदृष्ट्या हजारो मैल दूर राहिला असता. अर्थात त्यांचं हे भाषण प्रभावशाली ठरलं. शेवटी चौदा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णवला नामांतराची घोषणा झाली आणि सगळ्यांनी श्रेय घेण्यासाठी गर्दी करायला सुरुवात केली. श्रेयवादाच्या गर्दीत मात्र मुंडे साहेब या विजयाचं श्रेय मराठवाड्यातल्या जनतेला देत होते. मराठवाड्यात जातीय तणाव निर्माण झाल्यानंतर मुख्यमंत्री शरद पवार यांच्यासोबत गोपीनाथराव मुंडे हे देखील फिरले आणि शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. विवेकी, अभ्यासू, कणखर, जात धर्म पक्षाच्या पुढे जाऊन भूमिका घेणारा आणि लढणारा या संघर्ष योद्ध्याचं स्मरण आज नामांतराच्या दिवशी करणं क्रमप्राप्त ठरतं. नामांतराच्या लढाईत शहीद झालेल्या सगळ्यांनाच मानवंदना आणि नामविस्तार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.